नमस्कार आर आर न्यूजमध्ये आपलं सरसे स्वागत कुंभोज येथे सार्वजनिक उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस संचलन हातले तालुक्यातील कुंभोज येथे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या आदेशाने हातले पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील प्रमुख मार्गावरून पोलीस संचलन व दंगा काबू नियंत्रण यांचे प्रात्यक्षिक करण्यात आले येणाऱ्या गणेशोत्सव मिलाद नवरात्रोत्सव शांततेत संपन्न करा कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी गावातील सर्व तरुण मंडळी कार्यकर्ते यांनी प्रयत्न करावेत दिलेल्या वेळेत विसर्जन मिरवणूक संपन्न पार पाडावी असे आवाहन पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी केले ते कुंभोज मुख्य बस स्थानक चौकात आयोजित दंगा काबू योजना प्रात्यक्षिक कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते यावेळी आर सी बी प्लॉटून कोल्हापूर हातकलणे पोलीस स्टेशनचे सर्व अमलदार पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते आर न्यूजसाठी राहुल रत्न पारके इंगणगाव कुंभोज नमस्कार मी पोलीस निरीक्षक शरद नेमाने हातकरंगले आज कुंभोज गावामध्ये माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता सर ॲडिशनल एस पी सर अण्णाभाऊ अण्णासाहेब जाधव सर आणि एस डी पी ओ अमोल ठाकूर सर यांच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये दंगा काबू योजना आगामी गणपती उत्सव नवरात्र उत्सव ईद ए मिलाद संदर्भात आज दंगा काबू योजना घेण्यात आलेली होती आर सी बी प्लाटून कोल्हापूर यांचे प्लाटोन पोलीस स्टेशनचे सर्व अंमलदार तसेच अधिकारी यांच्या संयुक्त दंगा काबू योजना केलेली आहे गावामध्ये गणपतीची जी काय मिरवणूक मार्ग आहे तो मिरवणूक मार्ग आणि येणाऱ्या ईदे मिलाद आणि इतर नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने रूट मार्केटसुद्धा घेण्यात आलेला आहे गावामध्ये शांतता अबाधित राहावी कायदा सुवस्था अबाधित राहावी यासाठी गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आणि सर्व गावातील नागरिकांना मी आवाहन करतो तसेच येणारे सण उत्सव आनंदात साजरे करावे सुद्धा शुभेच्छा देतो धन्यवाद